डॉक्टर शिरीष वळसंगकर स्वतःच्या रुग्णालयात स्वतःचं आयुष्य संपवलं आणि सोलापूरचं काळीज थरारून गेलं. सोलापूर इथल्या एक ओळखीचं लँडमार्क वळसंगकर हॉस्पिटल. आज मात्र या हॉस्पिटलभोवती शेकडो लोकांची गर्दी होती. पण ही गर्दी तपासासाठी, औषधासाठी नव्हती. ही गर्दी होती अश्रूंसाठी. कारण या हॉस्पिटलमध्ये हजारो रुग्णांचा जीव वाचवणाऱ्या hands of God doctor Shirish Valsangkar यांनी याच ठिकाणी शेवटचा श्वास घेतला. हो, विश्वास बसणार नाही पण हे सत्य आहे. हजारो जीवांना मृत्यूच्या दारातून परत आणणाऱ्या या देवदूत डॉक्टरांनी स्वतःच्या हाताने स्वतःचे आयुष्य संपवलं. पण का? डॉक्टर वळसंगकर नेमके आहेत कोण आणि त्यांनी हा टोकाचा निर्णय घेण्यामागे काय घडलं? चला जाणून घेऊया नक्की काय घडलं. नमस्कार, मी राजेश सावंत, प्रहार न्यूजलाईनच्या crime रिपोर्ट या सेगमेंटमध्ये आपलं स्वागत करतो. शुक्रवारी संध्याकाळी 6:30 वाजता डॉक्टर वळसंगकर हॉस्पिटलमध्ये आले होते. ICU मधल्या रुग्णांची चौकशी केली, आपलं रोजचं काम पाहिलं आणि नंतर अर्ध्या तासात ते घरी गेले. सासरहून माहेरी आलेली त्यांची मुलगी आणि पत्नी तिघंही एकत्र गप्पा मारत बसले होते. सगळं नेहमीसारखं अगदी शांत होतं. पण रात्री 8 वाजता अचानक एक क्षण आणि सगळं काही बदलून गेलं. बाथरूममधून दोन मोठे आवाज आले. मुलगी आणि पत्नी धावत गेले आणि पाहतात तो काय, डॉक्टर वळसंगकर रक्ताच्या थारोळ्यात पडले होते. एक गोळी त्यांच्या डोक्यातून आरपार गेली होती. त्यांना ताबडतोब त्यांच्याच हॉस्पिटलमध्ये हलवण्यात आलं. 8 ते 10 doctors, त्यांच्या सहकार्यांनी आणि कुटुंबियांनी शर्थीचे प्रयत्न केले, पण रात्र झाली आणि 10:45 वाजताच्या सुमारास डॉक्टर वळसंगकरांनी अखेरचा श्वास घेतला. या बातमीने सोलापूर हादरलं. हॉस्पिटलमध्ये लोकांचा महापूर उसळला आणि तिथे कोणतंही निदान चालू नव्हतं, फक्त शोक आणि निःशब्द आक्रोश होता. डॉक्टर वळसंगकर म्हणजे सोलापूरचं वैद्यकीय श्रद्धास्थान. 1978 पासून सुरू झालेला त्यांचा हा प्रवास, आजोबा वडिलांचा वारसा चालवत लंडनमध्ये शिक्षण घेऊन सुद्धा सोलापुरात परत आलेले डॉक्टर, न्यूरोफिजिशियन म्हणून हजारो रुग्णांवर उपचार केले. MRI, CT scan यासारख्या सुविधा सोलापुरात आणल्या. ते वैमानिक होते. स्वतःचं विमान घेऊन जगभर उड्डाण करण्याचं स्वप्न पाहणारे डॉक्टर, पण हे स्वप्न अधुरच राहिलं. आणि अखेर प्रश्न पडतो, हे असं का घडलं? डॉक्टर वळसंगकर यांच्या हातात पिस्तूल कुठून आलं आणि त्यांनी हा टोकाचा निर्णय का घेतला? पोलीस कौटुंबिक वादाचा संशय मांडतायत, पण खरं कारण काय होतं ते अजूनही अंधारातच आहे. पोलिसांच्या प्राथमिक तपासात ही घटना कौटुंबिक वादातून घडल्याचा संशय व्यक्त केला जातोय. पण हा वाद कोणाशी होता? हा वाद इतका टोकाला कशामुळे गेला होता? डॉक्टर वळसंगकरांनी खिशात पिस्तूल का बाळगलं होतं? असे अनेक प्रश्न आता विचारले जात आहेत. एक गोष्ट मात्र स्पष्ट आहे, आपल्या हजारो रुग्णांना आयुष्य देणाऱ्या माणसानं जेव्हा स्वतःच्या आयुष्यावर पूर्णविराम दिला तेव्हा सोलापूरचं काळीज चिरून गेलं. हँड्स ऑफ गॉड हे केवळ एक नाव नव्हतं, ती एक श्रद्धा होती, एक आधार होता आणि आज हा आधार निघून गेलाय. सोलापूरकर पोरके झालेत आणि तमाम सोलापूरकरांच्या मनात एकच प्रश्न गुंजतोय, आपल्या देवदूतांनी असं का केलं? तुम्हाला काय वाटतं आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.